shri Swami Samarth. श्रावणासोबत धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जाणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना होय. भगवान श्रीकृष्ण स्वतः भागवत ग्रंथातून सांगतात की मी म्हणजे मासात मासम मार्गशीर्षम. याचा अर्थ श्रीकृष्णाचे दुसरे स्वरूप म्हणजे सर्वश्रेष्ठ मार्गशीर्ष महिना होय. मार्गशीर्ष महिना भक्ती, सात्विकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचे षडरात्र, दत्त जयंती आणि मुख्य म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे लक्ष्मीचे व्रत. तर हे मार्गशीर्ष गुरुवारचे लक्ष्मीचे व्रत कसे करायचे ते आज आपण बघूया. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे. ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला जमेल तसे करू शकता. सर्वप्रथम पूजा करणार ती जागा गोमूत्र आणि पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यावी. पूजेचे तोंड पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे येईल असे ठेवावे. त्यानंतर शुभ चिन्हांकित अशी रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी कधीही पांढरीच ठेवू नये. त्यामध्ये हळदी कुंकू किंवा रंग भरावेत. रांगोळीवरती एक पाट किंवा चौरंग ठेवावा. पाटाच्या किंवा चौरंगाच्या सभोवती रांगोळी काढून घ्यावी. हे व्रत महिला आणि पुरुष दोघेही करू शकतात. लहान मुली देखील हे व्रत करतात. पाटावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. वस्त्र फाटलेले वापरू नये. धुतलेले आणि स्वच्छ वस्त्र असावे. त्यानंतर जे काही समया असतील, दिवे असतील ते लावून घ्यावेत. गाईच्या तुपाचे दिवेही लावून घ्यावेत. धूप असेल किंवा अगरबत्ती असेल तर ती लावावी. आपल्या उजव्या हाताला विड्याचे दोन पाने घेऊन त्यावरती अक्षता ठेवाव्यात. त्यावरती गणपतीची स्थापना करावी. त्यानंतर गणपतीची पंचोपचार पूजा करावी. गणपतीला गंध लावावे, अक्षता अर्पण कराव्यात, हळदी कुंकू तसेच फुले अर्पण करावीत, एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. सर्व काही निर्विघ्न पार पडू दे म्हणून प्रार्थना करावी. गहू किंवा तांदूळ पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरवून ठेवावेत. अशा प्रकारे गोल करून घ्यावा. त्यानंतर स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यावा. पितळेचा किंवा इतर कोणताही तांब्या चालतो. तांब्याला उत्तरती म्हणजे वरून खाली चार हळदीची आणि चार कुंकवाची बोटे ओढावीत. तांदळाच्या मधोमध तांब्या ठेवावा. कलशात पाणी भरावे. कलशामध्ये एक सुपारी, एक रुपयाचे एक नाणे, हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल घालावे. त्यानंतर कलशात सुगंधी अत्तरही टाकू शकता. पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा पाच प्रकारची पाने घ्यावीत. कोणत्याही फळझाडाची पाने चालतात. कलशाला जे काही अलंकार असतील ते घालावेत. ज्या काही पाच वृक्षांच्या डहाळ्या असतील त्या कलशामध्ये घालाव्यात. त्यानंतर कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ घ्यावा. नारळाच्या शेंडीचा भाग वर येईल अशा प्रकारे नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. आपल्या पद्धतीने कसेही सजवू शकता. आपापल्या आवडीनुसार मुखवटा, अलंकार तसेच पोशाख घालू शकता.
जी काही फुलं असतील, गजरा असतील किंवा वेणी असतील ती देवीला घालायची आहे. देवीला सौभाग्य अलंकार जे काही असतील ते घालावेत. फुलांची वेणी, गजरा किंवा हार घालावा. गजरा, वेणी, हार नसेल तर फुलेही घालू शकता. देवीला आवडणाऱ्या सुगंधी फुलांचा केवड्याचा अत्तर शिंपडावा. कलशाच्या समोर जागा असेल तर महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवावा, नसेल तर कलशाच्या बाजूला विड्याच्या दोन पानांवरती महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवावा. महालक्ष्मी मातेच्या फोटोची पूजा करावी. फोटोला अत्तर लावावे, हळदी कुंकू लावावे, फुले अर्पण करावीत, तुळसी अर्पण करू शकता, कारण जे विष्णूला प्रिय ते महालक्ष्मी मातेला प्रिय असते. कलशाला कापसाचे वस्त्र घालावे. कलशाच्या दुसऱ्या बाजूला जी काही फळे असतील ती फळे ठेवावीत. आपली इच्छा असेल तेवढी फळे ठेवू शकता, नसेल तर एकही फळ चालते. त्यानंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. उजव्या हातात एक एक पळी पाणी घेऊन ते आचमन करावे, म्हणजे पाणी प्यावे. त्यानंतर पळीभर पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. त्यानंतर घरात जे काही श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेचा कॉईन असेल तर त्यावरती आपल्याला पंचामृताने किंवा पाण्याने श्रीसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल ते स्वच्छ पुसून घ्यावे. कलशासमोर विड्याचे दोन पाणी मांडावीत. त्यानंतर जी काही अभिषेक केलेली मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल ते त्यावरती ठेवावे. श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी. सत्तावीस मण्यांची किंवा एकशे आठ मण्यांची अर्पण करू शकता. लक्ष्मी मातेला श्रीयंत्राला हळदी कुंकू, गंध, अक्षता, फुले अर्पण करावीत. त्यानंतर महालक्ष्मी मातेची ओटी भरण्यासाठी एक ब्लाऊज पीस घ्यावे. त्यामध्ये ओटीचे जे काही साहित्य असेल, बांगड्या असतील, फणी करंडा असेल ते घ्यावे. एक सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा एक तुकडा, बदाम, खारीक, विड्याचे दोन पानं घ्यावीत. हे सर्व ब्लाऊज पीस वरती ठेवून महालक्ष्मी मातेची ओटी भरावी. प्रत्येक गुरुवारी हीच ओटी वापरायची आहे. अशी महालक्ष्मी व्रताची पोती बाजारात मिळते. पूजेच्या समोर पाट मांडावा, त्यावरती ही व्रताची पोती ठेवावी. पोतीची गंध, अक्षता, हळदी कुंकू अर्पण करून पूजा करावी, नमस्कार करावा. ही कथा सकाळी किंवा सायंकाळी वाचू शकता. स्वतःला वाचता येत नसेल तर दुसऱ्याकडून वाचून घ्यावे व स्वतः श्रवण करावे. गोडाचा, साखरेचा किंवा लाह्या बतासांचा नैवेद्य दाखवावा. धूपदीप ओवाळून घ्यावा. पूजा करताना एकाग्र चित्ताने आपण हे पूजन करायचे आहे. कोणाविषयी मनात द्वेष धरू नये. सकाळी पूजा केल्यानंतर ही सर्व पूजा आटपल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर देवीची आरती करावी. सायंकाळी पंचोपचार पूजा करून घ्यावी. त्यानंतर जो काही ताजा अन्नाचा नैवेद्य असेल त्या नैवेद्यामध्ये गोड पदार्थ अवश्य असावा. छोट्याशा प्लेटमध्ये गायीसाठी नैवेद्य काढून ठेवावा. एक नैवेद्य महालक्ष्मी मातेसाठी दाखवावा. जवळपास गाय असेल तर गायीची पूजा करावी, तो नैवेद्य गायीला खाऊ घालावा. गाय नसेल तर स्वतः घरातल्यांनी ग्रहण करावा. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी. सगळे गुरुवार करता येत नसतील तर आपल्याला जो गुरुवार मिळेल तो गुरुवार करावा. या महिन्याभरात काही ना काही अडचणी येतात. गुरुवारी काही अडचण येते किंवा बाहेरगावी जावे लागते, त्यावेळी आपले व्रत करायचे राहून जाते.
आपल्याला जेवढे गुरुवार मिळतील तेवढे करायचे आहेत. एक जमला एक करावा, दोन जमले दोन करावेत, तीन जमले तीनही करावेत किंवा सगळी मिळाले तर तेही पूर्ण करावेत. उत्तर पूजा करण्यासाठी दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर पूजेला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावीत. अगरबत्ती ओवाळावी, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर कापूर प्रज्वलित करून देवीची आरती करावी, देवीला नमस्कार करावा व कलशावरील नारळ अलगद काढून ठेवावा. कलशामधील ज्या काही डहाळ्या असतील त्या जवळपास काहीतरी झाड असेल तर त्या झाडाच्या खाली टाकाव्यात. कलशातील पाणी झाडामध्ये ओतावे. ज्या जागी पूजा मांडली होती तेथील रांगोळी पुसून घ्यावी. पाणी शिंपडून जागा स्वच्छ करावी. त्या जागेवरती हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे हे व्रत मनाने करावे. काही जण दुसऱ्या दिवशी शुक्रवार येत असल्यामुळे उत्तर पूजा करत नाही. असे न करता ज्या दिवशी जो नियम आहे तोच करावा. आपल्या नियमाप्रमाणे काहीही करू नये. जरी दुसऱ्या दिवशी शुक्रवार येत असला तरीही या पूजेची उत्तर पूजा आपल्याला शुक्रवारीच करायची असते. बाकी व्रताचे जे काही नियम असतील ते पुढील व्हिडिओमध्ये दिले आहेत, ते नक्की पहा.